माझं नाव गोविंद मोहन जाधव. मी आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. रेव्हेन्यू ग्रीन ॲग्रोटेक कंपनीनं, प्रायव्हेट लिमिटेड कंपनीनं माझ्या त्रेपन्न आर क्षेत्रावर कब्जा केलेला आहे. माझं म दोनशे तेवीस चोवीस गट नंबरमध्ये त्याने जमीन ॲक्वायर केली. जमीन ॲक्वायर जी केली ती पॉईंट वेगळाच आहे. कुठलीही मोजमाप हद्द काय न काय करता माझ्या क्षेत्रामध्ये काम चालू केलेलं आहे. म्हणजे माझं त्रेपन्न आर क्षेत्र बाधित झाले. कंपनीनं कुठलाही मावेजा दिलेला नाही, पूर्वकल्पना दिलेली नाही. मी काम अडवायला गेल्यानंतर मला तुम्ही कुठं जायचं तिथं जा, पूर्ण आमची सेटिंग आहे असं साहेब म्हणले.
हां, दलाल म्हणले का ते कंपनीचे अधिकारी?
दलाल म्हणले तुम्ही कुठं पण जावा, तुमचं काहीच होणार नाही.
कोण आहे दलाल? कोण आहे दलाल?
मला काय नाव माहिती नाही दलालांचं त्या, पण मी काम अडवायला गेल्यानंतर मला म्हणले तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा. आम्ही पूर्ण कागदोपत्री केले, पण त्यांनी ॲक्च्युअल वेगळ्या जमिनीचा करार केला. त्यांनी मावेजा दुसऱ्या शेतकऱ्यांना दिला आहे आणि माझ्या क्षेत्रामध्ये खोदकाम केलं. माझी एवढीच म मागणी आहे जिल्हाधिकारी साहेबाकडे.
कधी केलं हे खोदकाम? खोदकाम कधी केले?
खोदकाम एक महिना झाला. मी सत हां दिला आहे, अर्ज दिलेला आहे मी.
मग अर्ज दिला का तुम्ही त्यावेळेस? मग काय म्हणले तुम्हाला जिल्हा प्रशासन?
जिल्हा प्रशासन म्हणतं आम्ही काम बंद करू शकत नाही, तुम्ही ज तुमच्या जमिनीचे पुरावे आणा, मोजणी करा. आज मोजणी करायचं म्हटलं, साधी मोजणी करायचं म्हटलं तर एक वर्ष गॅप जातं. एक वर्षामध्ये टावर उभा राहते का नाही सांगा. शेतकऱ्यांनी काय करायचं, कुणाकडे जायचं?
किती तारखेला तुम्ही अर्ज दिला त्यांच्याकडे?
मी अर्ज आज दिला आहे साहेबांना, अगोदर पण दिले होते आणि असं तोंडी पण बोललेलं आहे मी. पण ते काय म्हणले, आम्ही काम बंद करू शकत नाही, तुम्ही कोर्टामध्ये जावा किंवा आज जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन द्या. आम्ही ह्याच्या अगोदर पण निवेदन दिले, काहीच प्रक्रिया झाली नाही.
तुम्हाला कोर्टात जावं असं कोणी सांगितलं?
कोर्टात जावा अधिकाऱ्यांना सांगितलं.
कोणते ते अधिकारी म्हणजे?
अधिकाऱ्याचं नाव मला माहिती नाही, पण
मग जिल्हाधिकारी काय म्हणले आज तुम्ही भेटले भेटल्यानंतर?
मी आता निवेदन द्यायला जायलो जिल्हाधिकारी
बरं.
मग आता आपली मागणी काय असणार आहे?
साहेबांना. माझी मागणी काय आहे, जी क्षेत्र कंपनीनं अक्वायर केलेलं आहे त्या क्षेत्रामध्ये त्यांनी मोजणी करावी आणि मोजणी करून त्यांचं काम चालू करावं. मोजणी न करता दुसऱ्याच्या क्षेत्रामध्ये काम करू नये. माझा उदरनिर्वाहाचा व्यवसाय शेती आहे, मी त्याच शेतीवर आधारित माझी जिंदगी आहे. जर तीच कंपनीनं घेतली तर मी उद्या करायचं काय, खायचं काय? कंपनीनं जर मला न्याय नाही दिला, जिल्हाधिकारी साहेबांनी जर न्याय नाही दिला तर मी या कलेक्टर ऑफिससमोर आत्मदहन करणार. मला दुसरा विलाजच ठेवलेला नाही.
हो सर.